तर आपण हल्ली बघत आहे न्यूजवरती का असे न्यूज येत आहेत की या मुलीचं अपहरण झालं, त्या मुलीचं अपहरण झालं, या वयात असं झालं, हे झालं, ते झालं. असं न्यूज बघताना एका महिलेला एवढा त्रास होतो की ती त्रासाच्या भरात, त्या रागाच्या भरात काय म्हणते ते मी सांगतो. वासनेने पेटलेले लांडगे फिरतात किती, के वासनेने पेटलेले लांडगे फिरतात किती, या लांडग्यांची वाटते आम्हा पावले पावले भीती. आम्हा महिलांची, आम्हा महिलांची अब्रू वाचविण्यासाठी पती असो वा नसो, पुन्हा हवा आम्हा शिवछत्रपती. म्हणून पणती नको वंशाला, पणती नको वंशाला, पणती नको वंशाला, अरे दिवा पाहिजे. पणती नको वंशाला, अग दिवा पाहिजे. त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे, त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे. पणती नको वंशाला, अरे दिवा पाहिजे. पणती नको वंशाला, अरे दिवा पाहिजे. त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे, त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे. तलवारीन वार करी शत्रूच्या वरी, तलवारीन वार करी शत्रूच्या वरी, या दीन दुबळ्या जनतेचं रक्षण करी, या दीन दुबळ्या जनतेचं रक्षण करी. त्या शूरवीराच्या हाती, त्या शूरवीराच्या हाती नवा जोर पाहिजे, त्या शूरवीराच्या हाती नवा जोर पाहिजे. त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे, त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे. पणती नको वंशाला, अरे दिवा पाहिजे. पणती नको वंशाला, अरे दिवा पाहिजे. त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे, त्या दिव्यामध्ये जिजाऊचा शिवा पाहिजे. Thank you.